रामकृष्ण हरी मित्रांनो, मी सूरज म्हणजेच भटक्या Vloger. आज आपण पंढरपूरच्या दर्शनासाठी निघालोय आणि विशेष म्हणजे आज असं झालंय की पंढरपूरच्या दर्शनाला जाण्यासाठी पंढरपूरला जाण्याची गरज नाही, कारण माझं गाव म्हणजे कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे, हे जे कडूस पुण्यभूमी गाव आहे या ठिकाणी साक्षात पंढरपूर श्री संत गंगाजीबाबा मवाळ यांच्या काहीशा पुण्यामुळे आज आपल्या गावामध्ये 5 ते 6 दिवसांसाठी वास्तव्याला येतो आणि तेच आताचे हे काही दिवस चालू आहेत आणि त्या दिवसानिमित्त आपण आज प्रतिपंढरपूर म्हणजे कडूस या नगरीमध्ये मस्तपैकी दर्शन करण्यासाठी आलोय. म्हणजे ह्या 5 दिवसामध्ये खूप सुंदर असा सोहळा या ठिकाणी चालतो. तो सुंदर सोहळा दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला घेऊन आलोय या गावामध्ये. चलो.
मंडळी, ही परंपरा शेकडो वर्षांची आहे. संत तुकाराम महाराजांचे परमशिष्य संत गंगाजीबुवा मवाळ हे कडूसचे. ते दरवर्षी वारीला जायचे, पण उतारवयात जेव्हा त्यांना जाणं अशक्य झालं तेव्हा त्यांच्या ओढीपोटी पांडुरंग स्वतः येथे प्रकटले अशी श्रद्धा आहे. कार्तिकी एकादशीनंतर येणाऱ्या कार्तिकी द्वादशीला देवाचं इथं आगमन होतं. श्री संत तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी साधुवर्य गंगाजीबुवा मवाळ हे होते. तुकाराम महाराजांना जेव्हा जेव्हा अभंग सुचत तेव्हा तेव्हा गंगाजीबुवा ते लिहून घेत. गंगाजीबुवांचे मूळ आडनाव महाजन असे होते. त्यांचे बोलणे, स्वभाव यावरून तुकाराम महाराज यांना मवाळ असे म्हणत. तेव्हापासून त्यांचे आडनावच मवाळ पडले. तुकाराम महाराजांनी गंगाजीबुवांना कडूस येथे वास्तव्य करण्यास सांगितले. प्रत्यक्ष पांडुरंग येथे विश्रांतीसाठी येणार तेव्हा त्यांची व्यवस्था करण्याचे सांगितले. तेव्हापासून माघ शुद्ध दशमी ते माघ शुद्ध पौर्णिमा असे 6 दिवस हा उत्सव सुरू झाला.
म्हणून काही भक्तपणे आपल्या कर्ताची करुया तुम्ही चुके तरी चुके उत्तम तुका म्हणे पुढे नाही मागे पास.
प्रारंभीच्या काळात गावातील विविध जातींचे लोक सेवा करून हा उत्सव चालवित होते. ब्राह्मणांनी 6 दिवसातील पूजा, अर्चा, कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद या व्यवस्था पाहाव्यात व अन्य 18 पगड जातींतील सर्वांनी सेवा करून हा उत्सव पार पाडावा अशी प्रथा पडली. या सर्व सेवेकरांना पांडुरंगांचा प्रसाद म्हणून श्रीफळ दिले जाते. आजही ही प्रथा अखंड चालू आहे. स्वतः तुकाराम महाराज अंदाजे 28 वर्ष उत्सवात राहत होते. हातात टाळ घेऊन भजन कीर्तन करीत असत. तुकाराम महाराजांच्या विनंतीनुसारच प्रत्यक्ष पांडुरंग येथे विश्रांतीसाठी येतात तेव्हा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातही काकड आरती होत नाही.
मित्रांनो, साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन आज या ठिकाणी आपल्याला होतंय आणि विशेष म्हणजे माझ्या बॅक साईडला बघितलं तर पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी दिसेल. आपण बघू शकतो खूप सारे भक्तजन, सकाळचं मॉर्निंगचा टायमिंग आणि तरी पण खूप सारे भक्तांना आता जमायला लागले. ते 5 दिवसांचा हा जो काय उत्सव सोहळा आहे हा खूप सुंदर पद्धतीने ते पंढरपूर कडूस नगरीमध्ये साजरा होत असतो. आपण बघू शकता खूप हळूहळू भक्तजन येतात, ते छोटे छोटे चिमुकले पण आले, ते ज्यांना शाळेत जायचंय किंवा शाळेतून आले ते बघा आपण बघू शकता खूप भारी असं दर्शन या ठिकाणी होतंय आणि एक श्रद्धापूर्वक भावभक्तीने प्रत्येक जण दर्शन घेत असतो या ठिकाणी. खूप भारी सोहळा होतोय आज या ठिकाणी. हे बघा.
महाराष्ट्रात काही शतकांपासून विविध धार्मिक उत्सव चालू आहेत. त्यांपैकी कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील श्री पांडुरंग उत्सवाचे यंदाचे 380वे वर्ष यावर्षी माघ शुद्ध दशमी बुधवार दिनांक 28/1/2026 ते माघ शुद्ध पौर्णिमा सोमवार दिनांक 2/2/2026 या काळात संपन्न होत आहे. हे 6 दिवस कडूस जणू प्रति पंढरपूर उत्सवच होत असणार. सारा आसमंत भजने, कीर्तने व इतर सांस्कृतिक कार्यक्रमांनी दुमदुमून जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला आल्यावर दिसेल की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर नवचैतन्य आहे. लांबून लांबून वारकरी येथे दर्शनाला येतात. लोक म्हणतात की या दिवसात मंदिरात विठ्ठलाच्या मूर्तीचे तेज काही वेगळंच असतं. जणू काही देव खरोखरच भक्तांशी संवाद साधतोय की काय, अशी आशा या ठिकाणी दिसते.
इथं संत तुकाराम महाराज कथित आणि श्री संत गंगाजीबुवा मवाळ लिखित या स्वरूपामध्ये खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी गाथा या ठिकाणी आहे. खूप सुंदर अशी रांगोळी काढली या ठिकाणी कलाकारांनी, तर त्यांच्या आपण थोडीशी रांगोळीबद्दल जाणून घेऊया. पंढरपूरच्या पांडुरंगाची जी या ठिकाणी रांगोळी रेखाटण्यात आली आहे, त्यांच्या आर्टिस्ट दीपालीताई शिंदे या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने ही रांगोळी काढली, याच्या मागची प्रेरणा त्यांना कुठून तयार झाली आणि ते आतापर्यंत किती वेळा इथं पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आपल्या प्रति पंढरपूरमध्ये सेवा करतात ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. थोडं सांग सांग.
कला म्हणजे ही आता परमेश्वराचीच देणगी आहे.
बरोबर.
लहानपणापासून मला तशी आवड होती आणि आता 4 वर्ष झाले मी ही पांडुरंगाची सेवा करते.
सेवा करतायत.
हो.
अच्छा.
आणि रांगोळी आर्टिस्ट म्हणून कामही करते. आणि ही आपल्या कडूसमध्ये सेवाच माझी असते पांडुरंगाची.
ओके, म्हणजे हा, ओके, म्हणजे पांडुरंगाची सेवा ही ते फ्री ऑफ कॉस्ट करत असतात.
हो. 6 बाय 4ची रांगोळी आहे, याला जर मला 15 तास लागले.
15 तास लागले, बापरे.
हो.
म्हणजे बघा.
ते म्हणजे माझी तब्येत बरी नव्हती, पण मग नाही म्हटलं आपल्याला खंड पडू द्यायचा नाही आपल्या सेवेमध्ये.
अच्छा, नाही बरोबर आहे. हा,
थोडंसं दवाखाना जास्त गेलं, औषधं वगैरे इंजेक्शन घेतली आणि मग हो लवकर रिकवर केले.
ओके, म्हणजे लवकर रिकवर झाले पांडुरंगाच्या कृपेने आणि आज या ठिकाणी.
हा, देवाला म्हटलं म्हणजे माझ्याकडून ते करून घे बाबा तू सेवा, खंड पडून देऊ नको.
हा, बरोबर
मग देवाने ते करून घेतली छान खरंच, आणि मला खूप छान वाटतं आणि मी म्हणजे कायम करत राहणार आहे ही सेवा.
बरोबर. म्हणजे ही सेवा तुमच्याकडून अशीच अविरत अखंडपणे चालू राहावी एवढंच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करेल. आणि खरंच तुम्ही खूप सुंदर ते आज पांडुरंगाचे चित्र काढलंय रांगोळी रूपी, तर मला तर खूप भारी वाटलंय. आणि नक्कीच बाकीचे जे काही आपले वारकरी संप्रदायातली मंडळी आहेत किंवा आपले भक्तजन आहेत त्यांनाही खूप हे आवडतं, कारण की मी जेवढे जेवढे वेळा येतो या ठिकाणी प्रत्येक जण याचा फोटो कॅप्चर करतो आपल्या मोबाईलमध्ये.
त्याच्यावर ते कोणाकोणाला वाटतं ते पेंटिंग आहे का पोस्टर आहे, म्हणजे त्याच्यावर फुलं वाहतात, म्हणजे प्रसाद वगैरे वाहतात, त्यांना सांगायला लागतं अरे
तेच हा हो हो हा म्हणजे हा हा बरोबर हो. म्हणजे काय होतं की खूप जणांना याच्याबद्दल माहिती नसते, त्यांना कसं वाटतं की एकदम म्हणजे शेवटी ते रूपच एवढं भारी झालंय की हा
लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सगळे नतमस्तक होतात, पाया पडतात लगेच.
बरोबर. नाही पाया तर पडणारच, पांडुरंग आहे आणि तो पण इतक्या भारी पद्धतीने केलाय. हा तर स्वस्तिक पण बघा, त्याला पण लय भारी वाटतंय पिल्लू. तर एकंदरीत काय होतं, कलाकृती रेखाटली जाते पांडुरंगाची, तर ते थोडंसं बघितलं पाहिजे नक्की कशा पद्धतीने हे केलंय. रांगोळी रूपी काम आहे, तर मग हे रांगोळी रूपी काम केल्यानंतर त्याला कुठं डागडुजी नको व्हायला किंवा त्याला कुठं तरी ओरपडा नको व्हायला आपल्याकडून, ही थोडीशी भक्तजनांनी काळजी घेतली पाहिजे, एवढंच सांगणं आहे की नाही, जेणेकरून ह्या कलाकृतीला काही बिघाड नको व्हायला, कारण ती सुंदर कलाकृती तुम्हाला असंच बघायला भेटणार आहे, आपोआप नाही बघायला भेटत. त्याला खूप कष्ट असतात, मेहनत असते आणि सातत्य असतं आणि कलाकाराची कलाकारी असते.
कलाकारांना म्हणजे लहान असो कोणी असो, ज्यांना तुमच्या आवड आहे जर कलेची, त्यांनी ती जोपासली पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर, म्हणजे कला
आणि शिवाय वयाचाही विचार न करता कधीही.
बरोबर, म्हणजे कितीही लहान असलं बालक वगैरे किंवा मोठे वृद्ध, तर असं म्हणायला नाही पाहिजे की अंगात आपण कलाकार आहे आणि आता कुठेतरी वय झालं किंवा एकदम छोटे अजून आपण बारीक आहे आताच कुठे लगेच, असं काही नसतं.
नाही,
कलाकारासाठी हे वय काहीच मॅटर करत नाही. तर तुमचे सातत्य, तुमच्या अंगातले वाव देण्यासाठी तुमचे आई वडील जे काही तुम्हाला सपोर्ट करणारे मित्रमंडळी त्यांच्याकडून खरंच शिकलं पाहिजे. आणि बघा हे मॅडमने आताच आपल्याला सांगितलं
माझ्या वडिलांचा पण मला खूप सपोर्ट, म्हणजे त्यांनी आता माझं वय जास्त थोडस शाळेत काम करत असताना हे झालं, तर वडिलांनी सांगितलं अरे दीपा तू काहीतरी कर, तुझ्यात जी कला आहे ती दाखव, थोडीशी पुढं आण.
बघा, म्हणजे हा अच्छा हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे त्यांना वाटलं की स्कूलमध्ये लागले आता झाले आपण सेट झाले, तर ती कला कुठेतरी हळूहळू लांब दुरावत चालली होती, तर त्यांनी ती न थांबवता वडिलांच्या पाठबळामुळे आज ती पुन्हा रंगरूपास आली आणि त्याचं रंगरूप तुम्ही बघू शकता प्रत्यक्ष सादरीकरण.
हो, वडिलांचा खूप
अजून काय पाहिजे? चला मित्रांनो, खरंच या व्हिडिओचा आनंद घ्या आणि या प्रति पंढरपूरमध्ये आला तर या रांगोळी पाहायला विसरू नका आणि नक्कीच तुमच्या मित्रांना सांगा की खरंच हे किती सुंदर पद्धतीने या ठिकाणी रेखाटलं जातं. दीपालीताईंचा कॉन्टॅक्ट पण आहे, जर तुम्हाला अशाच पद्धतीने रांगोळी वगैरे करायची असेल तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट पण दिलाय, तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे काय ऑर्डर्स असतील ते नक्कीच पूर्ण होतील अगदी माफक दरामध्ये, हो की नाही?
हो.
तर मित्रांनो, जर तुम्हालाही गर्दीशिवाय आणि तितक्याच पवित्र वातावरणात विठ्ठलाचा अनुभव घ्यायचा असेल तर या काळात कडूसला नक्की भेट द्या. माझ्या गावाचा हा वारसा पाहून तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः. हरिः ओम. चन्दनं
मित्रांनो, आपण जर बघितलं ना तर या महिला आज या ठिकाणी आपण बघू शकता की कडूस नगरीमध्ये पांडुरंगाचा उत्सव चालू आहे आणि ह्या प्रत्येक एकादशीला या ठिकाणी अविरतपणे कार्य करत असताना आता तर साक्षात पंढरपूरचे पांडुरंग आपल्या कडूस नगरीमध्ये वास्तव्याला आले ते, तर त्यांची सेवा कशा पद्धतीने चालू आहे आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेणार आहे की कशा पद्धतीने हे कार्य चालतं, काय होतं, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
ही शोभा पांडुरंग चासकर हे आमचा 6-7 महिलांचा ग्रुप आहे, माऊली महिला बचत गट म्हणून.
अच्छा, गुड. बरोबर.
आणि दरवर्षी सेवा म्हणून पांडुरंगाची आम्ही इथे करत असतो.
हां,
भजन, हरिपाठ, काकडा, भजनातही आम्ही दंग असतो सर्वजण. आणि देव आल्यामुळं आनंद इतका असतो प्रमाणाच्या बाहेर की आम्हाला त्याची खूपच आवड लागलेली आहे.
बरोबर. अच्छा, बरोबर. म्हणजे तुम्हाला तुमचे काम जितकं पद्धतीने चालते इतकं स्पीडमध्ये, पण तरी पण तुम्ही त्यातून वेळात वेळ काढून पण तुम्ही पंढरीच्या पांडुरंगाला सेवेसाठी देता आणि तुमच्या कामामध्ये पण तुम्हाला आनंद वाटतो, म्हणजे हे तुम्हाला सांगायचं.
हा, पारायण, हरिपाठ, सगळं भजन वगैरे सगळं करायचं आणि सेवा, वारकऱ्यांची सेवा करायची, त्यांना नाश्ता करून द्यायचा.
ओके. अच्छा, म्हणजे सगळे या ठिकाणी म्हणून किचन वगैरे इथं सगळं अरेंजमेंट आहे. आता तुमचं तेच चालू होतं वाटतं, सगळं नाश्ता पाण्याचं नियोजन चाललं होतं. बरोबर बरोबर. म्हणजे बघा किती अविरतपणे या ठिकाणी या सेविका या ठिकाणी इथं सेवा करतात. आपण बघू शकता की किती पुण्याचं कार्य आहे या ठिकाणी. आणि हे पुण्याचं कार्य करण्यासाठी ह्या आजी, अच्छा, ह्या पण असतात तुमच्या.
गारगोटे याची ना असंच म्हणजे आपलं देवाला आपलं
हा, देवाला वगैरे आता इथे या ठिकाणी येतात. ते आता थकल्या त्या आजी. मित्रांनो, आजी माझ्यासोबत आहे. आजी माझा हातच सोडत नाही, कारण की आजीला वाटतं की काहीतरी चांगलं करते पोरगा, एवढं आजीला कळलंय. बघा, प्रसाद घेऊन आला तुम्हाला द्यायला. मी काय विठ्ठल नाहीये, तर मी एक भक्त आहे.
चांगल्याचं चांगलंच होते.
बस बघा, आजी आपल्याला चांगला आशीर्वाद देते, तर एवढंच आपलं समाधान आहे. अजून काय पाहिजे?
आमचा
पांडुरंगाचे भक्त जेवढी करतात तेवढी आपण करायची.
सगळ्या माऊली ग्रुपचा आम्हाला आमचा तुला आशीर्वाद आहे.
नक्कीच नक्कीच, thank you. खरंच खूप भारी वाटलं मला, खरंच खरंच भारी.
यशस्वी हो. पांडुरंग दरवर्षी येतोय.
आजी तुम्हाला भेटून लय भारी वाटलं मला. आजी आत्ताच वारली बिचारी, 100 103 वर्षाची होती. मला खूप तुम्हाला भेटून खरंच लय भारी वाटलं, म्हणजे खरंच ना
ती आजी दर 15च्या महिन्याच्या एकादशीला पंढरपूरला जायची.
खरंच भारी वाटलंय.
आमच्या हरिपाठ त्या आजीच्या पाठ आहे.
हा ना, नाही नाही नाही, हा हा, आजीच्या पाया पडा.
अक्षराची ओळख नाही. अक्षराची ओळख नाही.
खरंच नाही, एक नंबर आजी, लय भारी वाटलं.
पण डॉक्टर म्हणतो वय किती आहे?
हा तेच ना, आता काय सांगणार आहे, वय किती, वय कोणी हिशोबात नाही ठेवलं, फक्त आपलं.
घरच्या माणसाला लावून विचार. आता अक्षरच नाही तर वय काय सांगायचं?
हा नाही, बरोबर, आता काय सांगणार आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
नित्याच्या प्रत्येक एकादशीला जेवण आणि अविरतपणे स्वयंपाकाचं हे पुण्याचं काम. अरे हे किती हे पुण्य. आपण बघू शकता की इथे अखंड परंपरेनुसार हरिपाठ वगैरे कीर्तन प्रवचन या ठिकाणी चालू. याहून सुख काय पाहिजे? माझ्या गावचा हा वारसा पाहून तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा भटक्या Vloger तुमच्यासाठी नवीनच खास मेजवानी एका नवीन व्हिडिओ रूपात, नवीन प्रवासारूपात लवकरच घेऊन येतोय. चला मग पुन्हा भेटू नवीन ब्लॉगसात. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.